माझ्या समोर नाही करायचा शहाणपणा.
आवाज करू नको. चल तू निघ.
ए चल तू निघ.
हे डोकं नको खाऊ माझं.
जान्हवीला कसा काढायचा ते आम्ही बघू.
बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनमधील पहिला आठवडा सदस्यांनी चांगलाच गाजवला. पहिल्याच आठवड्यात पुरुषोत्तम दादा पाटील घराबाहेर पडले. आता दुसऱ्या आठवड्यातही पंधरा सदस्यांची कलाकारी प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. पहिल्या आठवड्यात जे सदस्य शांत होते ते सदस्य कदाचित दुसऱ्या आठवड्यात भिडताना दिसून येणार आहेत. बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनमधील दुसऱ्या आठवड्याचा पहिला प्रोमो समोर आलाय. या प्रोमोमध्ये janhvi killedar आणि गोलीगत suraj chavan दोघेही भांडताना दिसत आहेत. तर प्रोमोमध्ये नेमकं काय घडते पाहूयात.
कसा काढायचा ते आम्ही बघू. हट.
चल फुट.
गोलीगत suraj chavan पहिल्या आठवड्यात खूपच शांत होता, पण आता हळूहळू तो आपले रंग दाखवताना दिसतोय. बिग बॉस मराठीच्या भाऊच्या धक्क्यावर ritesh deshmukhनेही काही सदस्यांची चांगलीच शाळा घेतली. त्यामुळे या आठवड्यात हे सदस्य कसा खेळ खेळणार, खेळ खेळताना एकमेकांसोबत कसं वागणार हे पाहायला मिळणार आहे. बिग बॉसच्या नवनवीन अपडेटसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा. जर तुम्हाला असेच बिग बॉसचे नवीन नवीन लेटेस्ट अपडेट पाहायचे असतील तर my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.